मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे आमच्या मामाच्या रानामध्ये निघालो आहे. धामोड येथे आलो आहे आम्ही. अतिशय सुंदर असं वातावरण. सकाळी 7 वाजले. जंगल कुवामध्ये आपण निघालो आहे, जंगल कुवा. हे आमच्या धामोड येथील मामांचा गोटा. गाई. हे आमचा वाघ कसा पळतोय बघा. रेसला न्यायची असल्या की गाडी बुलेट वाजवा. I, I, I. तांदूळचं पीक. वरी पहा वरी. अतिशय सुंदर अशी वरी पीक घेतलेलं आहे आमच्या मामाने. म्हणून आनंद घेत आहेत लहान आमचे चिरंजीव. हरण्या, हरण्या काय? आणि कोण आहे? हरण्या आणि बकासूर आहेत. हा, हरण्या. ए, बाहेर नाही रे, बाहेर येत नाही रे. ए, ऐकत नाही. ए, इकडे ऋषभ, ऋषभ इकडे लवकर हात लावाय. Sir, sir. तिकडे जा रे पुढं, तू जा की पुढं. या. ए, धर याला, धर. नाव काय बघ. ए, धर, मारत नाही, धर. धर की मारत नाही. ए, बारके बघा पळते. याला धर. ए, सोड रे तो. कशी आहे बघत्या कशी मस्त. या माझा आवाज आली अहो. तुम्ही जे खाता का नाही ते तांदूळ असते यात. कळालं काय? हे असं भात असतात. हे कापून झोडून मग मळणी तेन करून कांडून आणतात का नाही गिरणीतनं, तेव्हा तुम्हाला तांदूळ मिळतोय खायला. कळालं काय? असं पिकते भात. तुम्हाला दाखवायसाठी आणले. भात टाकतायसा बघा, हे केवढं कष्ट करायला लागते भात काढायसाठी. निसर्गाची बघा हे असे नुकसान झालेलं आहे यावेळी शेतकऱ्यांचं. शेताकडे निघालो आहे आमच्या मुलांना दाखवण्यासाठी. ऋषभ, हाय. जंगल सफारी ट्रिप चालू आहे आमची धामोड येथे जंगल सफारी ट्रिप. मुलांना असं जरा फिरवाय नेल्याशिवाय का नाही यासनी आनंद मिळत नाही. चला चला चला, एका लाईननं चला. आपाप जेवून पॅक पडतायसा बघा. असं जरा तुम्हाला फिरवले की रानात फिरून छान वाटलं नाही? तुझं दात पहिलं पाडतो, चल तुला.
जबरदस्त नियोजन आहे हे. भारी आहे नियोजन. मसाला कशाला टाकतात असं बारीक केल्या? मसाला आपल्या खात्याचं ना. होय का? होय. ते ह्यो. वाढतंय. कवाळ कवाळ येतात, लक्षात ठेवा. अतिशय सुंदर अशी कवाळ आलेली आहेत. सुंदर कवाळ आलेले आहेत, सुंदर. या बाळ, शिस्तात यावर. कवाळ घेऊन इथं ठेवा, इकडे ठेवा, इथं ठेवा, इथं ठेवा. खिल्लार बाळा कसं आहे? यू. कसं आहे वाघ? पाण्यावर पाण्यावर घालायला निघाल्यात मामा गाईला. पसरा व्यवस्थित भात. आल्यात घ्या, आहेत, घरी आहेत. यंदा लय नुकसान झाले शेतकऱ्याचं भातामुळे, पावसामुळं कोंब आल्यात तरी. इंद्रायणी तांदूळ आहे, इंद्रायणी. झालं आता.